एक विचारायचं होतं पाय. ते ना आमच्या गावात का नाही लय दिवसांनी चालू आहे, 2 एक वर्ष होत आले पाय आता.
बाई, मग काय चालू आहे हो तुमच्या गावात असं?
अगं ते कोणतरी येते बर का, ते कोणतरी येते आणि त्या काय म्हणते, वावराने हिंडा त्या. हाव ना.
बाई बाई, त्या वावरान हिंडत्या त्या आमच्या बी गावात येत्या ना.
नाही बाई, तुम्हाला माहिती आहे का बाई? हो, यायचं ऐकू नका. या बायाचं बरं का ते हिंडा त्या वावरा ना, त्याचं ते काय करते करीत असन, करणी कवटाळी करीत असन आपल्या मातीला.
आता बाई, आणि तुम्ही काही पण काऊन सांगू राहिल्या बरं? आम्ही सांगतो तर ऐकू तर त्या दुसऱ्याला.
नाही बाई, या आमच्या गाव बाया ना असंच म्हणते बाई, करणी कवटाळी करते, लिंब टाकीते, काय भानगड आहे बाई?
बाई बाई, तुम्हाला काय माहिती आहे बरं? तुम्ही ऐकून तर घेत जा ना एकदा.
अगं मग सांग ना.
मग तुम्ही तरी नाही ऐका, पण दुसऱ्याला तरी ऐकू द्या निदान.
नको बाई, बाई सासू मला घराच्या बाहेर येऊन नाही देत. तुला काय उठाती सुटाती.
बाई बाई, आणि एवढी काय आहे तुझी सासू मग?
अगं मग याचं काय आम्हाला काहीच माहीतच नाही ना.
बाई, तुम्ही आता लोकाला बी सांगू देत नाही आणि ऐकू बी देत नाही. तुम्ही ऐका नाही, ऐका आता एकदा, मी सांगते तुम्हाला.
हा पण हळूहळू सांग, नंतर मग जावान ते ऐकून मग देईन सासू सांगून.
का नाही सांगणार हो, सांगितलं तर सांगितलं मग, पण तुम्ही सांगायचं ना त्याला.
हा, मग मला सांग ना तू.
बाई, आणि तुम्ही बसा आता, तुम्हाला सांगते मी. हा, तुम्ही ऐका. हे बघा, त्या बाया येत्या ना, त्या कोणाची करणी करटाळी करायला येत नाही त्या.
मग काय करते त्या?
बाई, ते आपली मातीने त्या पिशव्या भरून पाहिलं असं ना एखाद्या वेळेस.
हाव ना बाई, त्या खनी करते त्या.
तुम्ही पाहिलं का? हा, मग यांनी पाहिलं, तुम्ही कसं नाही पाहिलं आजपर्यंत?
अगं बाई, आम्हाला काय आहे, चुलीजवळ स्वयंपाक करा, पोराला आंघोळी घाला आणि जा शेतात.
बाई नाही, तुम्ही काय करा, ते माती परीक्षण करते त्या, माती तपासत्या. लोक म्हणते माती जिवंत आहे, जिवंत आहे.
हा माती कशी जिवंत राहती?
हाव ना. बाई, माती जिवंत राहते म्हणते बाई.
नाही ग, आता माती जिवंत राहील का सांगा बरं तुम्ही.
आणि मग माती जिवंत नाही, त्याच्यातून पीक कसं येतं?
अगं बाई, ते पीकच येत, पाऊस पडतो मग ते उगून येत.
नाही बाई, तसा काही नाही हो. ते नाही का माती असं तपासून घ्यायला पाहिजे. मग त्याचा आपल्याला आपलं कसं आपल्याला ताप ते आपण गोळ्या खाऊन घेतो. आज तसं झोपून राहायचं ना तुम्ही.
हा बाई, आलं ध्यानात.
आला का?
हा बर का बाई निन्न ये बा, आता हिला काय सांगितलं, आपण सगळे येडे खुळे, सगळ्याच्या डोक्याचा गोविंदाच झाला.
हा. नाही हो.
पण तसं नका करू. ही सेवा आली आपल्याकडं तर ती काय सांगू राहिली आपल्याला माहिती आहे का? आपली जी माती का तिला तपासून काढा. म्हणजे काय करा, तपासून काढा म्हणजे हे नका लावू, ते ताप माती नका लावू, थोडी थोडी माती घ्या आणि तिला चेक करा आपल्या जमिनीमध्ये काय काय कमी राहतं ग.
बाई काही खताची कमी, काही जर वेगळं काही असल, ते चुना काय वाढतो म्हणते बाई, ते असन तर मग काय सांगता येतं मग.
हा बरोबर आहे. आपण काय दिसते आणि तो गोण्याचे गोण्या खत आणि वती तो त्याच्यात, आणि तो डब्याचे डबे औषध आणि शिपितो त्या फळ्यावर.
आणि तू
काय धंदे हे.
बाई, आणि औषधाचं सांगू का तुम्हाला? तुमच्या घरासमोर लिंबाचं झाड आहे का?
अगं बाई लिंबाचं झाड नाही तुला सांगू का, आमच्या गावात आहे ना ती दोंडाताई माहिती आहे तुला?
हा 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 हा.
हा तर ती काय करते, गोण्या घेते बर का.
आणि पाला आणि ती
हा उन्हाळा लागास ते आम्हाला पा पाऊस पडायचा आणि त्याच्यामध्ये गोण्या घेते, हिडते ते पाले तोडीत येड्यावानी, गोण्या घेते हिडते पाले तोडीत येड्यावानी, साऱ्या बाया हसत या.
बाई त्यात हसायचं काय माहितीये का? ते त्याचं औषध तयार होतं, ते आपण कपाशी लावतो ना, त्याला पहिली फवारणी करावं लागते त्याची.
हा
आम्ही जातो बाई त्या मीटिंगला बसायला, तुम्ही नाही जात का?
बाई मला या ग माहीतच नव्हतं येडीला.
हा बाई, घराबाहेर निघत जा थोडंफार
हा बाई आम्ही ना आता तो हे सांगितलं ना औषध होत, नक्की डरामाची डरामा औषध आम्ही घरी तयार करू बाई. आणि माझ्या गावातल्या सगळ्या बायाला मी सांगन औषध तयार करा आणि आपले पैसे वाचा आता याच्यातून, याचे पाय मग त्याच्या माग.
बाई. हा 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 म्हणून आणि मग माहितीये का त्यांनी, आणि आपण माती परीक्षण कशासाठी करतो माहितीये का?
हा
त्याने बोंडाळी येत नाही म्हणते, ती जमिनीत राहती
बाई बोंडाळी जमिनीत राहते का? आता बोंडाळी कशी का?
बाई, ती ना रे नाही राहत का हो, ती गुलाबी गुलाबी अशी?
अगं हा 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 ते कायऱ्याच्या आतमध्ये राहते पा.
हा तीच, हा तीच राहती मग.
हा कायऱ्याच्या आतमध्ये राहते ती, बरोबर बरोबर. हा जाऊन दे बाई, मला झाडून घ्यायचंय इथं किती गो काय चालन कावर घंटाभर.
हा मग हा बाई नाही हो, ऐका ना 5 मिनिटं.
हा 5 मिनिटं इथं आम्हाला लागल्या बाई बुका, तू सांगत राहशील.
बाई भुका लागल्या पण 2 मिनिटं तर ऐका हो धोंडाताई, ऐक ना.
अगं नको बाई, मला घेऊन दे झाडून.
तयार होते त्या कचऱ्याचं, तसं नाही सोडू ते कचरा लोकांच्या याच्या त्याच्या अंगणात लोटू राहिला तुम्ही तर.
आणि या कचऱ्याला काय मग अंगण घाण करू काय?
बाई ते काय करा तुम्ही, ऐका तुम्ही आता इकडं, ते काय करा, ते एका ठिकाणी जमा करा, साचून ठेवा ते कचरा, त्यात खत तयार होत.
जाऊन दे लोकांच्या अंगणात. हा मग काय होईल त्याच? हा खत होत बाई, काय ग?
हा बाई त्याच्यात औषध टाकावं लागतंय, गूळ राहतं त्याच्यात. आणि त्या यांना बोलवा पहा तुम्ही, माझ्या लक्षात नाही त्या पाहून.
हा बाई आमच्या गावात हाय बाई त्या येत्या बाई त्या.
हा त्या कुठे आहे वनिता ताई त्या?
अगं वनिता चाल ना बाई लवकर.
काय औषध करते का तू?
अहो, त्याला EM म्हणतात. ते EM नाही का, आपण त्याच्यात टाकलं की ते घरातला कचरा आपला वाया जात नाही, त्याचं खत तयार होतं.
हा.
त्याच्यामुळं आपल्या जमिनीचं आरोग्य सुधारतं आणि pH पण वाढतो.
हो का?
हा, ते जर आपण उकंड्यात टाकलं तर त्याला फक्त विहिरीचं आणि जारचं पाणी लागतं.
बाई.
1 किलो गुळात 20 लिटर पाणी टाकायचं आणि ते आपल्या उकंड्यात टाकलं 10-15 ठिकाणी छिद्रे करून, तर त्याला 2 महिने ठेवावं लागतं आणि नंतर त्याच्यात दाणेदार असं खत तयार होतं.
अगं हा बाई, आलं माझ्या ध्यानात बर का.
आणि आता कळलं का धोंडाताई तुम्हाला?
हा, आमच्या गावात आहे बाई दोन साहेब आलते, दोन साहेब आलते, सगळे लोक जमा झाले अड्यावानी ते पाहायला. ते उकाड्यामध्ये काय करीत होते माहितीये का? असे गड्डे करीत होते आणि त्याच्यात ते टाकीत होते. आणि मग ते काय म्हणे, ते याचं पत्ती सारखं खत होतं. ते गावरे राहते का आपल्या, ते गावरे आहे का, ते गावरी राहतच नाही म्हणे, ते सगळं पत्तीच होती म्हणे त्याची. आणि मग त्यानं काय होतं म्हणे माहितीये का तुम्हाला? त्यानं सांगितलं आम्हाला, मी ऐकते आता आजपासून सगळ्यांना ठराचं.